तीनशे रुपये कॅरेट. तीनशे दिला, संपला. कोणती व्हेरायटी मामा? वीस अठ्ठेचाळीस. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. टोमॅटो
ते गेटवर न्यायची आहे, तिकडच्या गेटवर.
एकच राहिली. साडेसहाशे विकली का? सहाशेनं दिली. कोणती व्हेरायटी आहे?
हंटिंगटन.
हंटिंगटन. काय भाव गेली?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये कॅरेट. तर ते ज्या चांगले माल काय भाव झाले? चांगले, हे चांगलाच आहे. पंढरपुरी काय भाव झाला?
पंढरपुरी सातशे रुपये, साडेसहाशे.
आणि हलके माल, हलके माल जुने पाचशेपासून वरती.
हा, साडेसहाशे, पाचशे,
धन्यवाद दादा. हंटिंगटन व्हेरायटी पाचशे प्लस.
पाचशे प्लसच आहे.
ही गेले सहाशे रुपये कॅरेट हंटिंगटन. माऊली, गाव कोणतं आपलं?
रामपूर सहा पंधरा.
सिन्नर. धन्यवाद. सहाशे सहाशे तीस रुपये crate N twenty one variety अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहाशे तीस रुपये crate N twenty one variety. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं? हा माऊली,
इगतपुरी तालुका.
इगतपुरीची आहे. धन्यवाद. एन ट्वेंटी वन व्हेरायटी सहाशे तीस रुपये कॅरेट. शिमला मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे पस्तीस रुपये कॅरेट. बलराम आहे का दादा? तीनशे पस्तीस रुपये कॅरेट बलराम मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
होणार आहे.
तालुका वनारे दिंडोरी.
दिंडोरी.
तीनशे पस्तीस रुपये कॅरेट बलराम मिरची.
केला का भाऊ आम्हा?
सेठ, किती कॅरेट आणले होते आज?
चौसष्ट.
काय भाव गेले वांगे?
दोनशे नव्वद रुपये.
दोनशे नव्वद रुपये कॅरेट भरता वांगे. बारटोक ना? किती तोडा येतं?
सहावा तोडा आहे.
धन्यवाद दादा. दोनशे नव्वद रुपये कॅरेट. तीनशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे थ्री झिरो फाईव्ह, तीनशे पाच रुपये कॅरेट भरता वांगे.
कुठं आहे का भरता?
चारशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे फोर सिक्स सिक्स, चारशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
चारशे सहासष्ट.
चारशे सहासष्ट रुपये कॅरेट,
कमी केला मग.
चारशे सहासष्ट रुपये कॅरेट. चारशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे फोर एट वन, चारशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट. भरता वांगे चारशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट. ऐंशी ना? कोणती व्हेरायटी? कमांडर संपदा.
चढ उतार चालूच राहतं. थोडा माल असा थोडा डाग पडला ना, याच्यावर डाग लगेच लगेच पडून जातो पावसामुळे नाही का. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे. माऊली कुठले गाव कोणतं आपलं? तालुका निफाड. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. माऊली कोणती व्हेरायटी? चारशे तेहतीस गेली. आज कमी जास्त चालूच राहते. चारशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. माल सुपर आहे एकदम. हा. चारशे तेहतीस रुपये कॅरेट कमांडर व्हेरायटी. आपलं गाव कोणतं? नाशिक. चला धन्यवाद. चारशे तेहतीस. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता म्हणून तीनशे रुपये कॅरेट गिलके. तीनशे सव्वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे सव्वीस रुपये कॅरेट गिलके.
चार हजार दोनशे रुपये.
चार तीनशे सेहेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिल थ्री फोर सिक्स तीनशे सेहेचाळीस रुपये कॅरेट गिलके अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे सेहेचाळीस रुपये कॅरेट गिलके. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले four zero zero four zero zero चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे रुपये कॅरेट गिलके. जास्त चालूच राहतं. तीनशे चौवेचाळीस रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी हो?
आर्यन.
किती तोडा आहे? तीनशे चौवेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आर एन व्हेरायटी कारले. कुठले गाव कोणतं आपलं? हा, सादराडे, तालुका.
दिंडोरी तालुका सादराळे. दिंडोरी.
धन्यवाद. तीनशे चौवेचाळीस रुपये कॅरेट. काय भाव गेलो हे? चारशे चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे रुपये कॅरेट कारले. रुशन आहे का माऊली? चारशे अकरा पडले. चला चांगलं गेलं. चारशे अकरा रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता. पाचशे चाळीस गेलेलं आहे.
पाचशे चाळीस गेलाय, पाचशे चाळीस गेलाय.
कोणती व्हेरायटी?
किंवा किंवा
एकदम भारी. हा शिवा. किती तोडा येतं?
हा पाच चौथा.
तोडा किती आहे तोडा? चला एकदम भारी गेले, चांगले गेले. कुठले गाव कोणतं जातं आपलं?
कोकणगाव.
दिंडोरी. पाचशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले. धन्यवाद.
हे गेले, हिड गेले.
पाचशे चाळीस.
आणि हे सगळा हे
दोनशे त्र्याऐंशी. हां, हे काय कोणाचं आहे? दोनशे त्र्याऐंशी रुपये, टू एट थ्री, दोनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके टू एट थ्री, दोनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट. तीनशे सोळा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके थ्री वन सिक्स, तीनशे सोळा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके थ्री वन सिक्स, तीनशे सोळा रुपये कॅरेट. माऊली, कोणती व्हेरायटी हो दोडक्याची? बरं, तीनशे सेहेचाळीस गेलं, कमी गेलं आज. कुठल्या साईड, गाव कोणतं आपलं?
लहान आहे.
तालुका दिंडोरी. तीनशे शेहेचाळीस रुपये कॅरेट, सोरट व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके थ्री फोर सिक्स, तीनशे सेहेचाळीस. माऊली, किती कॅरेट आणले होते?
सहा.
कोणती व्हेरायटी?
ना, पंचगंगा.
पंचगंगा. काय भाव गेला?
सातशे तेहतीस.
धन्यवाद दादा. सातशे तेहतीस. बघू ऐकले बरं.
हा, तेच करा.
बावीसशेला तीन कॅरेट, सातशे तेहतीस रुपये कॅरेट. माऊली, किती कॅरेट आणले होते आज? कोणती पंचगंगा?
हा, पंचगंगा.
काय भाव गेले?
सातशे एकावन्न.
चांगले गेले. चला, धन्यवाद दादा. सातशे एकावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिंगवे सातशे एकावन्न रुपये कॅरेट. गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता, सातशे एकावन्न रुपये कॅरेट. तीनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री सेवन झिरो, तीनशे सत्तर रुपये कॅरेट वांगे, तीनशे सत्तर रुपये कॅरेट. अशा प्रकारचा हलका माल तीनशे सत्तर. चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. फोर फाय झिरो, चारशे पन्नास रुपये कॅरेट लाल वांगे अशा प्रकारचा.
पुढे याला पाठवते का?
चारशे पन्नास गेले.
हे घे.
एक मिनिट.
पाचशे रुपये मध्ये.
चारशे पन्नास रुपये कॅरेट. या इकडं. चारशे पन्नास. किती कॅरेट आणले होते?
एकोणीस.
कोणती व्हेरायटी?
हा, मेघना मेघना.
मेघना. काय भाव गेलो?
पाचशे वीस रुपये.
पाचशे वीस रुपये कॅरेट. पंधरा किलो, पंधरा किलो ना माल?
पंधरा सोळा पंधरा सोळा किलो.
पंधरा. कुठले गाव कोणतं दादा आपलं? नमस्कार.
संगमनेर तालुका, आंबोरा गाव.
अंबोरा. धन्यवाद. चार पाचशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे पाचशे वीस. चला ठीक. काय भाव गेले?
सहाशे वीस, सहाशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वांगे हे आपला आहे का?
हो.
आहे साडेतीनशे पासून, तीनशे सत्तर पासून भाव आहे. आपला चांगला माल आहे. तीन सहाशे वीस गेला मेघना.
हो. लागणार.
धन्यवाद. सहाशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहाशे वीस, सहाशे वीस रुपये कॅरेट.
ए दादा, ए सात हजार कर, दहा हजार, सात हजार कर, दहा हजार. ए चौऱ्याहत्तर कर, दहा हजार चल.
अशा प्रकारचा टॉपचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे सोळा सतरा किलो वजन कॅरेटचे.
मेला झाला का लेवल?
सातशे काहीतरी गेला असं वीस बघू ना.
नाही. हे का
चौऱ्या चौऱ्याहत्तर म्हटले ते, आता लिहितात किती बघू. तुम्हाला आयडिया असेल ना चौऱ्याहत्तर म्हटलं.
बहात्तर, सातशे सात हजार दोनशे.
सातशे बघू काय भाव जातो.
सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा.
सातशे अकरा. ओके, तुम्ही बरोबर ओळखलं. सुपर माल, सुपर माल सातशे अकरा रुपये कॅरेट. सोळा वजन किती कॅरेटचं? सोळा सोळा किलो.
सोळा सोळा किलो, सोळा साडे सोळा किलो.
धन्यवाद. ओके, सातशे अकरा रुपये. तीनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे तीस रुपये कॅरेट, तीनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे तीस रुपये कॅरेट काकडी. तीनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. थ्री नाईन झिरो काकडी, थ्री नाईन झिरो, तीनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी तीनशे नव्वद रुपये कॅरेट काकडी. कोणती व्हेरायटी हो सेट?
शायनी.
शाईन. चांगलं, चला बरं आहे. असे भाव जरा बरं आहे ना आता?
हम्म बरं आहे, वाढलाय.
वाढलाय नाही, वाढलाय नाही, सम मापात भाव आहे.
हम्म मापात.
हा भावच पाहिजेत, खर्च तेवढा आहे ना.
हम्म.
चारशे वीस रुपये कॅरेट शाईन काकडी अशा प्रकारचा. माऊली गाव कोणतं आपलं?
सातडगाव.
धन्यवाद दादा. चौऱ्याऐंशी पन्नासला एकोणीस कॅरेट, चारशे चौवेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी चारशे चौवेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी चारशे चौवेचाळीस रुपये कॅरेट.
चारशे नव्वद गेली. आपली आहे का? कोणती? सागर. घ्या दे. चारशे नव्वद रुपये कॅरेट सागर व्हेरायटी. गावाचं नाव काय? तालुका दिंडोरी. चारशे नव्वद रुपये कॅरेट. चला, धन्यवाद दादा. दोनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू वन झिरो, दोनशे दहा रुपये कॅरेट दुधी भोपळा. प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे दहा रुपये कॅरेट, दोनशे दहा रुपये कॅरेट. दोनशे तेवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोणती व्हेरायटी दादा? निर्मल आहे का? दोनशे तेवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. टू टू थ्री, दोनशे तेवीस रुपये कॅरेट दुधी भोपळा. कुठले गाव आपला? पेठ. पेठ. दोनशे तेवीस रुपये कॅरेट. हा तीनशे अकरा गेला. तीनशे अकरा रुपये कॅरेट. ही निर्मलच का हो? तीनशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा थ्री वन वन, तीनशे अकरा रुपये कॅरेट.